9 जुलै एक ऐतिहासिक दिवस आहे. 1875 साली बॉम्बे स्टॉक एक्सचेंजची सुरुवात झाली आणि आज या गोष्टीला 150 वर्ष पूर्ण होत आहेत. चार गुजराती आणि एक पारसी ब्रोकर यांनी सुरू केलेली ही संकल्पना आज एका वास्तूमध्ये तो रूपांतर झालीच, पण या निमित्ताने ह्या कॅपिटल मार्केटच्या क्षेत्राला ह्या देशामध्ये 150 वर्ष पूर्ण होत आहेत. भारतामध्ये जेव्हा भारताला नाव नव्हतं, भारतामध्ये बँकिंग पण नव्हतं, तेव्हापासून कॅपिटल मार्केटचं अस्तित्व आहे आणि या 150 वर्षात अनेक विक्रम आपल्या शेअर बाजाराचे झालेले आहेत. जसं जीडीपीमध्ये आज भारत चौथा सर्वात मोठा देश आहे, तसं शेअर बाजाराच्या साईजनुसार पण भारत जगातला चौथा मोठा देश आहे. 462 लाख कोटी हे भारतातल्या सर्व कंपन्यांचं मिळून टोटल मार्केट कॅपिटलायझेशन आहे. लिस्टेड कंपन्यांची संख्या पण बघितली तर ती देखील इतर कोणत्याही देशांच्या तुलनेत सर्वाधिक आहे. 5600पेक्षा जास्त कंपन्या लिस्टेड आहेत. आणि एवढंच नाही तर या मुंबई स्टॉक एक्सचेंजचं एक प्रगती पुस्तक ज्याला आपण म्हणू शकतो, तो म्हणजे बेंचमार्क सेन्सेक्स. हा देखील सुरू झाला 1979 सालापासून, जेव्हापासून त्याचा डेटा अवेलेबल आहे. तो हे सांगतो, आज जर आपण 83-84 हजारपर्यंत आलेलो आहोत, म्हणजेच सर्वाधिक वेगाने प्रगती करणारा शेअर बाजार हा देखील भारताचाच आहे. ह्याबद्दलची सविस्तर माहिती सांगणारा एक डिटेल व्हिडिओ देखील आहे, जो ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण पाहू शकता. एकच गोष्ट सांगेन, 150 वर्ष हा फक्त एक माइलस्टोन आहे. पुढच्या अनेक वर्षांच्या इंटरजनरेशनल वेल्थ क्रिएशनसाठीच्या तुम्हाला सर्वांना शुभेच्छा. धन्यवाद.